तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपण सध्याला लाईव्ह आलेलो आहे. सोलापूर जिल्ह्यातील कांदा बाजारभाव आज बघणार आहोत. आज आहे अठ्ठावीस तारीख. आजचा कांदा लिलाव कशा पद्धतीने गेलेला आहे, इथं शेतकरी भेटलेले आहेत. काय नाव आपलं?
बहु उमाप.
हा, बहु बहु उमाप असं यांचं नाव आहे, बहु उमाप.
बहु उमाप. उमाप.
तर हे गाव कुठलं तुमचं?
गारगाव.
गारगाव, मुक्काम
मुक्काम गारगाव परंडा.
परंडा, भूम परंडा.
भूम परंडा जवळा, भूम जवळा.
आणि जिल्हा?
धाराशिव.
जिल्हा धाराशिव. म्हणजे जवळा इथनं आणलेला आहे कांदा, परंड्यातनं.
हा, परंड्यातनं आला. हम्म, तालुका परंडा.
तर शेतकरी बांधव, आज आहे मंगळवार. आज दोनशे पंच्याहत्तर गाड्यांची आवक होती. मंगळवारचा कांदा बाजारभाव कालच्या तुलनेत शंभर दीडशे दोनशे रुपयेपर्यंत खाली आलेला आहे. आता इथं शेतकरी आहेत, यांचे तीन कांद्याची निवड करून आणलेले आहेत. तीन कांदा कश-, कशा प्रकारे गेलेला आहे ते आपण विचारूया, भाव विचारूया. एक नंबर कांदा इकडं आहे, दोन नंबर कांदा इकडं आहे आणि तीन नंबर कांदा तिकडं आहे. तर मला सांगा, एक नंबर कांदा तुमचा कसा गेलाय?
तीन हजार रुपये गेला.
तीन हजार. दोन नंबरचा काय भाव आहे?
दोन नंबरचा आहे सव्वीसशे.
तर एक नंबर कांदा तीन हजार रुपये गेलेला म्हणतायत आणि दोन नंबर सव्वीसशे रुपये आणि तीन नंबर
तीन नंबर गेला दोन हजार.
तीन नंबर दोन हजार रुपयाने आणि दोन नंबर सव्वीसशे, एक नंबरचा तीन हजार रुपयेपर्यंत. तर हा कांद्याचं बियाणं कोणतं होतं सांगा?
पंचगंगा आहे.
पंचगंगा बियाणं आहे, गरवा कांदा आहे.
गरवा.
तर शेतकरी बांधव, पंचगंगाचा कांदा होता. अं, हा कांदा बघू शकता तुम्ही, किती मोठा कांदा आहे हा बघा. हा एक नंबर कांदा गेलेला आहे, तीन हजार रुपये क्विंटल असा गेलेला आहे. तर मला सांगा, याचं तुम्ही पूर्ण, अं, कापणी आणि काढणी किती महिन्यामध्ये झालेलं आहे पूर्ण त्याला यायला?
हा, पाच महिने गेले म्हणायचं ना.
किती महिन्याचा आहे कांदा?
पाच महिने.
पाच महिन्यापर्यंत. तर कांदा बघू शकता शेतकरी बांधव, पाच महिने याला लागलेले आहेत. याला सांगा तुम्ही पाणी कधी बंद केलेलं आहे?
आणि तरी आता एक पंधरा महिना झाला बंद केलेलं आहे.
म्हणजे काढण्याच्या अगोदर एक महिना अगोदरच तुम्ही कांदा हे केलेलं आहे.
बंद बंद करून टाकलेलं आहे.
तर बियाणं कोणतं म्हणलं?
पंचगंगा गरवा.
पंचगंगा बियाणं आहे. आणि हा कांदा तीन हजार रुपयाने गेलेला आहे. एक नंबर कांदा आहे. दोन नंबर तर कांदा सव्वीसशे रुपयेपर्यंत. बरं, तर एका पिशवीला तुम्हाला किती घेतलं भाडं या?
पन्नास रुपये.
पन्नास रुपये एका पिशवीला. बरं बरं. मागच्या वेळेस कांदा आणला होता का तुम्ही? कितीने गेलता?
ती आता छत्तीसशेने.
तीन हजार सहाशे. किती दिवसापूर्वी आणला होता?
गेलेल्या सोमवारी.
कधी?
सोमवारी गेलेल्या मागच्या आठवड्यात.
म्हणजे मागच्या आठवड्यात छत्तीसशे रुपयेपर्यंत गेला होता.
हम्म.
तर बघू शकता शेतकरी बांधव, यांचा मागच्या वेळेस कांदा आणला होता त्यांनी छत्तीसशे रुपयेपर्यंत गेला होता. मग किती वक्कल आहे ते? टोटल किती पिशव्या आणला तुम्ही सगळे मिळून?
ब्याण्णव.
ब्याण्णव पिशव्या. अजून काही शिल्लक आहे का?
हाय आणि टाइम आहे जरा.
हां हां बरं, किती एकर लावलं होतं तुम्ही?
एक एकर लावला होता.
एक एकर. एका एकरमध्ये काय तुमचं पीक किती आलं, किती पिशव्या आले सगळं मिळून एका एकरमध्ये?
दोनशे पिशवी आली.
मग चांगलं आलं की. हां हां मग सगळं पंचगंगाच बियाणं लावलं होतं का?
हा, सगळं सकाळी लावला.
पण हा गारवा कसं काय? गारव्याला म्हणतात की बियाणं भेटत नाही, कोणतं बियाणं होतं हे?
ते गरवा गरवा आहे.
हां हां नाव काय म्हणलं?
बहु माप.
भाऊ माप.
गारगाव.
गारगाव, ओके.
सव्वीसशे.
तर शेतकरी बांधव, हा बघू शकता एक नंबर कांदा आहे. तर हा एक नंबर कांदा तीन हजार रुपयेपर्यंत गेलेला आहे. लई मोठा कांदा आहे, मोठा कांद्याची साईज पण मस्त आहे, वाळा कांदा आहे. तर हा कांदा एक नंबर कांदा म्हणून आहे. यांचा आता आपण व्हिडिओ बघितलेला आहे, त्यांचं मुलाखत घेतलेला आहे. फक्त तीन हजार रुपयेपर्यंत गेलेला आहे कालच्या तुलनेत, म्हणजे सोमवारच्या तुलनेत आज कांदा बाजारभाव दोनशे रुपयेपर्यंत मला वाटतं खाली आलेला आहे. कारण हा कांदा बघू शकता तुम्ही तीन हजार रुपयेपर्यंत गेलेला आहे एक नंबर कांदा. आता पलीकडे जाऊया, तो कांदा दोन नंबर आहे आणि त्याच्या पुढचा तीन नंबर आहे. तर हा एक नंबर कांदा तीन हजार रुपये बघून घ्या. तर आता हा ह्याच्या बाजूचा वक्कल आहे, दोन नंबर कांदा हा बघा, हा दोन नंबर कांदा सव्वीसशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे, सव्वीसशे रुपये क्विंटल. आणि हा तीन नंबर कांदा आहे, हा कांदा गेलेला आहे दोन हजार रुपयेपर्यंत. हा बघू शकता तुम्ही कांदा, तीन नंबर कांदा आहे दोन हजार रुपयेपर्यंत. तर शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की व्हिडिओ आवडला तर लाईक करून घ्या. आणि कालच्या तुलनेत म्हणजे सोमवारच्या तुलनेत आज मंगळवार कांदा बाजारभाव शंभर ते दीडशे रुपयेपर्यंत घसरलेला आहे. कारण काल कांदा बाजारभाव तीन हजार तीनशे तीन हजार चारशे रुपयेपर्यंत असा गेला होता एक नंबर कांदा, आणि आजचा एक नंबर कांदा एकतीसशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. सर्व शेतकऱ्यांना परत एकदा विनंती आहे, फेब्रुवारी महिन्यातील एक तारीखला कांदा बाजारभाव काय राहणार आहे हे तुमच्या मोबाईलपर्यंत अपडेट पोहोचून जाईल, पण त्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब करून घ्या. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.